नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेटमुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण अशी कोणती ती अपडेट की ज्या अपडेटमुळे आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि या अपडेटमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव का, किती व कशा पद्धतीनं बदलणार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तर. याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथं या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी एकदा करा शेअर. आणि जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेटमुळे आता इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. पण ही अपडेट कोणती की ज्याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड बदलणार, चला समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, ही अपडेट आहे सोयाबीनच्या उत्पादनासंदर्भात. जो लेटेस्ट रिपोर्ट आपल्या हाती लागला, जो लेटेस्ट अहवाल आपल्या हाती लागलाय त्याच्यानुसार यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट होणार आहे. मागच्या वर्षी जे सोयाबीनचं उत्पादन 110 ते 115 लाख टनांच्या आसपास होतं ते उत्पादन तब्बल 20 ते 25 लाख टनांनी कमी होऊन 90 लाख टनांपर्यंत स्थिरावण्याची शक्यता आहे.
आता असं का होणार आहे? यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे यंदाच्या वर्षी 4% कमी झालेली सोयाबीनची पेरणी आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अतिवृष्टीमुळं सोयाबीनचं झालेलं नुकसान, ज्यामुळे उत्पादकतेमध्ये भयंकर घट. याच्यामुळे एकतर सोयाबीनचं उत्पादन कमी होणार, शिवाय जे सोयाबीन मार्केटमध्ये येणार त्याची क्वालिटी अत्यंत कमी आहे. याच्यामुळं सोयाबीनची मागणी व पुरवठ्यात भयंकर गॅप निर्माण होणारच आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी कॅरी फॉरवर्ड स्टॉक हा फार कमी आहे. मागच्या वर्षी 10-15 लाख टनांच्या आसपास कॅरी ओव्हर स्टॉक होता, यंदा तो 2-3 लाख टनांच्या आसपास सुद्धा नाही. याच्यामुळं इथून पुढे व्यापारी, ऑइल मिल प्रचंड प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार, सरकार हमी भावानं प्रचंड सोयाबीनची खरेदी करणार. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात प्रचंड वाढ सुरू आहे आणि देशात खरेदी करणारे खूप आणि पुरवठा कमी असल्यामुळे मागणी व पुरवठ्यात भयंकर गॅप निर्माण होणार आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. या तेजीमुळे जो सोयाबीनचा भाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला जर डिसेंबर महिन्यात 5,000 आणि तदनंतर जर एप्रिल मे महिन्यात 6,000पर्यंत पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की आता उत्पादनातील प्रचंड घटीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. यामुळे तात्काळ सोयाबीन विक्री अजिबात करू नका. 5,000चा भाव डिसेंबरमध्ये मिळाला तिथं 50% विक्री करा आणि 50% तेजीसाठी रोखून राखून ठेवा. पण एवढं सांगतो, यंदा 100% सोयाबीन भाव प्रचंड वाढून 6,000पर्यंत पोहोचू शकता. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात दर कसा राहणार सोयाबीनचा याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.